नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये. तर मित्रांनो, माझ्या गोट फार्मचं नाव आहे Kailas Gawade goat farm, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. इथे माझा गोट फार्म आहे आणि माझा अर्धबंदिस्त गोट फार्म आहे मित्रांनो. अर्धबंदिस्त म्हणजे एक वेळ मी शेळ्या शेतामध्ये फिरायला नेतो आणि त्याच्यानंतर मग घरीच कुटी टाकतो, मेथी घास वगैरे टाकतो आणि घरीच असतो. तर बघू शकता या बाजूला आपले मेल आहेत, इकडे बाहेर समोर दिसतात तिकडं शेळ्या आहेत, इकडच्या कप्प्यात पण शेळ्या आहेत, काही बाहेरून सावलीला बसल्यात. बाहेर खूप मोठा आवार आहे आपला, त्याच्यामध्ये पण काही शेळ्या बसलेल्या आहेत आणि पलीकडे नेट लावले त्याच्याकडे बारकाले पिल्ले आहेत. तर मित्रांनो, आजचा विषय आहे आपला बिट्टल शेळी. आणि सर्वजण म्हणतात बिट्टल शेळी खूप भारी आहे, खूप छान आहे, खूप दुधाची आहे. तर मित्रांनो ते बरोबर आहे, बिट्टल शेळी खूप दुधाची आहे, खूप छान आहे, खूप भारी आहे, पण पैसे पण भारी आहे, कारण त्याची किंमत पण तशीच आहे मित्रांनो. म्हणून आपण काय केलं आहे, बिट्टल शेळी पालन करायचं आहे, पण शेळ्यांची किंमत खूप आहे, म्हणून एवढ्या मागाची शेळी घेऊन कसं शेळीपालन करायचं. म्हणून मित्रांनो आपण काय केलं, गावरान शेळीलाच बिट्टल क्रॉस केला आहे आणि त्याच्यापासून सुंदर अशी आपल्याला पैदास झालेली आहे मित्रांनो. आणि खूप छान असा सुंदर रिझल्ट आपल्याला आलेला आहे गावरान शेळीपासून बिट्टल क्रॉस. तर बघू शकता ही आता आपली बिट्टल क्रॉसची पाट आहे मित्रांनो. ह्या दोन्ही पण बिट्टल क्रॉसच्याच आहेत, एक थोडी कमी आहे, एक फार जास्त आहे. तर पहा ही दिसती ही बिट्टल क्रॉसची पाट आहे आपली. गावरान शेळीला आपण बिट्टल टॉप क्वालिटीचा बिट्टल क्रॉस केला होता आणि त्याच्यापासून मित्रांनो ही बिट्टल पैदा झालेली आहे. तर आता ही मला वाटते बारा तेरा महिन्याची झाली असेल, आता ती दोन अडीच तीन महिन्याची प्रेग्नेंट आहे. तर मित्रांनो हीच जर टॉप क्वालिटी बिट्टल जर घ्यायचं म्हटलं पस्तीस तीस हजार रुपये लागतात अशी टॉप क्वालिटीची बिट्टल घ्यायला, आणि तरी पण अशी क्वालिटीची भेटत नाही. तर बघू शकता तर मित्रांनो ही क्वालिटी आपण घरीच तयार केलेली आहे. तर आपण सुद्धा जर शेळीपालन करत असेल तर एवढ्या महागाच्या शेळ्या घेण्यापेक्षा तुम्ही तुमच्या शेळ्यांना चांगल्या टॉप क्वालिटी क्वालिटीचा बिट्टल मेल, तुम्हाला जर बिट्टलचे हवे असतील तर बिट्टल मेल गावरान शेळीला क्रॉस करू शकता. खूप सुंदर अशी त्याच्यापासून पैदास होते मित्रांनो. कारण पंचवीस आणि तीस हजाराची एवढ्या महागाची शेळी घेऊन आपण तिचं संगोपन व्यवस्थित नाही करू शकत. आणि पहिली गोष्ट म्हणजे आपल्या वातावरणामधली ही आपण शेळी तयार केलेली आहे मित्रांनो पाट, त्याच्यामुळं ही कसल्याही प्रकारची कधीच आजपर्यंत आजारीसुद्धा पडलेली नाही. आता जवळजवळ बारा तेरा महिन्याची झालेली आहे, अजून आजारी वगैरे पडण्याचा विषय नाही मित्रांनो, कसलीच आजारी पडली नाही आणि आता प्रेग्नेंट आहे ती. तर हीच जर आपण बाहेरून आणायचं म्हटलं असतं तर मित्रांनो आपल्याला पैसे तर भरपूर लागले असते, पण तिथलं वातावरण आणि इथलं वातावरण तिला सूट झालं नसतं आणि मग आजारी पडण्याचे चान्स खूप असतात. तर असं आपण शेळीपालन जर करत असेल, टॉप क्वालिटीचं जर करायचं असेल तर आता बघा आपण मी गावरान शेळ्यांपासून शिरोई क्रॉस केला आहे, त्याच्यानंतर आता बिट्टल क्रॉस केला आहे. शिरोईचासुद्धा मला चांगला रिझल्ट आला आहे, त्याचेसुद्धा चांगले गावरान शेळीला शिरोईचे पिल्ले खूप छान झाले आहेत आणि त्याच्यापासून आपण पाठी पण तयार केलेलं आहे. तर आता बिट्टलकडं थोडं मी हे केलेलं आहे लक्ष केंद्रित. तर मित्रांनो बघा त्याच्यापासून आपण घरी टॉप क्वालिटीचे बिट्टल मेल तयार केलेत, हे बघू शकता. आणि हेच जर मेल आपण जर दुसरीकडून घेऊन जर म्हटलं असतं, खरेदी करून जर करायचे तर खूप पैसे लागले असते. तर हे दिसतात हे आपले चारी पाचही पण टॉप क्वालिटीचे बिट्टल मेल आहेत आणि ही आपण घरीच पैदास तयार केली मित्रांनो. आता जवळपास ही तेरा चौदा महिन्याचे झालेले आहेत. तर मला एवढंच ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं आहे की गावरान शेळीला बिट्टल क्रॉस करून आपण चांगल्या प्रकारची बिट्टल शेळी तयार करू शकतो आणि त्याचं हे आपल्या माझ्या गोट फार्मवरचं हे ज्वलंत उदाहरण आहे. अगदी चांगल्या क्वालिटीचा आहे, पाहिजे तशी क्वालिटी गावरान शेळीपासून बिट्टल तयार होऊ शकते. हे पहा इथं पण समोर टॉप क्वालिटीचा आपला क्वालिटीचा बिट्टल मेल आहे, बघू शकता त्याचे कान वगैरे आणि एकदम गावरान शेळीला आपण तयार केलेली आहे मित्रांनो ही क्वालिटी. बघा खूप छान सुंदर असा क्वालिटीचा मेल आहे. तर आपण सुद्धा आपल्या शेळीपालन जर आपणाला करायचं असेल तर इकडून तिकडून बाहेरून भारी क्वालिटीच्या शेळ्या आणून आपल्या गोट फार्ममध्ये जर त्यांना हवामान जर व्यवस्थित सक्सेस झालं तर त्या टिकतात, अन्यथा आजारी वगैरे पडतात आणि अनेक प्रॉब्लेम उद्भवतात. तर मित्रांनो शेळीपालनाची सुरुवात एकदम छोटी असावी आणि मग नंतर तुम्ही त्याच्यामध्ये हळूहळू वाढ करू शकता. उदाहरणार्थ माझ्यासारखी मी सुद्धा सुरुवातीला एकदम पाच सहा शेळ्यापासूनच सुरुवात केलेली आहे आणि त्याचंच आता खूप मोठं रूपांतर झालेलं आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो बिट्टलचं खूप आता बिट्टल आणि बिट्टलला मित्रांनो वजन पण चांगलं आहे. एक तीन महिन्यामध्येच बिट्टलचं पिल्लू विक्रीसाठी येतं आणि साधारणपणे बिट्टलचं पिल्लू तीन महिन्यात कटाईसाठी म्हणलं तरी एक आठ नऊ हजारापर्यंत सहज जाऊ शकतं. आणि ते म्हणजे आपल्या गोट फार्मवरती तुम्हाला दाखवू शकतो. हे बघा, अशा पद्धतीचे आपल्याकडं बिट्टलचे मेल आपण हे तयार केलेले आहेत. आता हा बाहेर दिसतो हा मेल बघा, एकच नंबर क्वालिटी आहे त्याची आणि प्युअर गावरान शेळीला आपण बिट्टल क्रॉस केला होता. तर वजन वाढच्या बाबतीत बिट्टल मेल चांगला आहे आणि गावरानच्या पिल्लाला जर पाच महिने विक्रीला यायला लागलं तर बिट्टलचं पिल्लू मित्रांनो फक्त तीन आणि साडेतीन महिन्यामध्येच विक्रीसाठी येतं. कारण मी त्याचा अनुभव घेतलेला आहे, म्हणूनच मी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला सांगत आहे की तुम्ही कुठल्याही भारी टॉप क्वालिटीच्या बिट्टल शेळ्या विकत घेण्यापेक्षा एक वर्षभरात तुम्ही तुमच्याच गोट फार्मवरती चांगल्या टॉप क्वालिटीच्या बिट्टल शेळ्या तयार करू शकता. फक्त काय करायचं आहे, आपल्या गावरान शेळीला टॉप क्वालिटीचा बिट्टल मेल क्रॉस करायचा आणि त्याच्यापासून जर तुम्ही तर जर उत्पत्ती केली तर मित्रांनो खूप छान असे पिल्ले होतात आणि घरच्या घरीच आपल्या गोट फार्मवरती तुम्ही बिट्टल शेळी तयार करू शकता. तर मित्रांनो बघा, मी असाच टॉप क्वालिटीचा बिट्टल मेल आणला होता आणि आपल्या शेळ्यांना क्रॉस केला, पण सुदैवानं असं झालं आहे की चार पाच मेलच झाले आणि फक्त एक दोनच पाठी झाल्या. तर त्याच्यात एक प्युअर प्युअर झाली बिट्टलची आणि बाकीच्या जरा थोड्या कमी झाल्या. तर असू द्या, जरी समजा आता ही समजा आता बाहेर गेली ती पाट आपली, हे पहा ही पाट आता ह्या वेताला ही प्युअर आहे. हिला जर आता आपण चांगला प्युअर जर क्वालिटीचा नंबर जर एक नंबरचा बिट्टल जर क्रॉस केलेला आहे मी आता, तर आता पिल्लूसुद्धा तिचं एकच मे नंबर क्वालिटी होणार आहे. तर अशी क्वालिटी आपल्या घरीच आपण तयार करू शकता. तर मला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून एकच सांगायचं आहे की गावरान शेळीपासून तयार केली आपण बिट्टल जात घरीच आणि ती पण टॉप क्वालिटीची केली आहे. तर मित्रांनो कसे वाटतात आपले मेल शेळ्या वगैरे नक्की कमेंट करून सांगायचं आहे आणि आपण माझा व्हिडिओ कुठून पाहताय ते पण सांगायचं आहे. तर व्हिडिओ माझा शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि असाच सहकार्य सपोर्ट असू द्या. लाईक करा, कमेंट करा. आणि हे पहा इकडच्या बाजूला आपण ह्या बाजूला आपले हे दिसतात हे सगळे शिरोई क्रॉसचे पिल्ले आहेत मित्रांनो. माझ्याकडे पहिला शिरोईचा मेल होता, तो मी आता मधी एक दीड दोन वर्षाचं त्याचं वय झालं असताना तीस हजाराला विकला मित्रांनो आपण तो आणि ब्रिडिंगसाठीच नेला तो माझ्याकडून एक जणानं. तर आता मी पहिल्यांदा एक वर्ष दीड वर्ष शिरोईमध्ये केलं काम आणि आता बिटलकडे वळालेला आहे. तर बिटलपासून आता बघूया, अशी सुरुवात आहे बघा आमची. तर आपण सुद्धा अशा पद्धतीने सुरुवात करू शकता आणि कोणाला काही शंका कुशंका माहिती हवी असेल तर नक्की कमेंटमध्ये आपल्याला विचारू शकता. कमेंट करा, कमेंट करून सांगा की अशा अशा पद्धतीची शंका आहे, तर नक्कीच आपण त्यांच्या शंकेचं निरसन करण्याचा प्रयत्न करू. कारण मी काय कुठं शिक्षण वगैरे शेळीपालनाचं घेतलेलं नाही आहे, पण एक अनुभवातून आलेला अनुभवातूनच हे माझं शिक्षण तयार झालेलं आहे आणि हा अनुभवच मी प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करत आहे. तर ठीक आहे मित्रांनो, आता मी व्हिडिओ जास्त मोठा न करता इथंच थांबवत आहे. तर व्हिडिओ कसा वाटला आहे तर नक्की कमेंट करून सांगायचं आहे, लाईक करायचं आहे आणि कमेंट करायची आहे. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब पण करा. तर ठीक आहे, असो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.